नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. मंडळी, दिवाळीमध्ये तिखट, गोड, तेलकट, तुपकट खाल्ल्यावर काही तर झणझणीत, चमचमीत, खमंग खाण्याची इच्छा होते ना? चला तर मग आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीची भाजी आमटीला पर्याय ठरणारी आंबट गोड तिखट चवीचा ग्रेव्ही मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. हा ग्रेव्ही मसाला भाकरीबरोबर तसेच भाताबरोबरही खायला अप्रतिम लागतो. यासाठी पाच सहा वांगी, दोन कांदे, सात आठ मिरच्या, कैरी, टोमॅटो धुवून घ्यायचे. पाण्यात चमचाभर मीठ घालायचे. वांगी बारीक चिरून मिठाच्या पाण्यात घालायची. मिठाच्या पाण्यात वांगी घातल्याने वांगी काळी पडत नाही. वांगी चिरून झाली आहेत. आता तीन टोमॅटो चिरून घ्यायचे. मिरच्या चिरून घ्यायच्या. मंडळी, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. पंधरा ते वीस पाकळ्या लसूण सोलून घ्यायचा. या सोललेल्या लसणाचे दोन भाग करायचे. थोडा लसूण फोडणीसाठी तर थोडा लसूण ग्रेव्ही शिजवताना घालायचा. कैरीची एक मोठी फोड घेऊन त्याचे बारीक काप करायचे. मंडळी, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मंडळी, ही चटपटीत ग्रेव्ही भाजी आणि आमटीसाठी उत्तम पर्याय आहे आणि चवीलाही अतिशय चटपटीत असल्याने दोन घास नक्कीच जास्त खाताल. दोन कांदे बारीक चिरून घ्यायचे. या चिरलेल्या कांद्याचेही दोन भाग करायचे. एक भाग शिजवताना तर एक भाग फोडणीसाठी ठेवायचा.
आता ही ग्रेव्हीची पूर्वतयारी झाली आहे. कुकरमध्ये वांग्याची फोडी घालायच्या, चिरलेला टोमॅटो, मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा, चिरलेल्या कांद्याचा एक भाग घालायचा, दहा ते बारा लसूण पाकळ्या चिरून घालायच्या, चिरलेली कैरी घालायची, राहिलेला एक भाग लसूण बारीक चिरून घ्यायचा. आता कुकरमध्ये भाज्या बुडतील एवढे पाणी घालायचे. अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा तिखट घालायचे, एक चमचा सांबार मसाला घालायचा. आता कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढायच्या. कढईमध्ये खोबऱ्याचे तेल गरम करून त्यात प्रत्येकी दोन चमचे हरभरा डाळ, उडद डाळ आणि बारीक चिरलेले लसूण घालून तो परतल्यावर त्यात कढीपत्ता, पाच सहा लाल सुक्या मिरच्या घालून चांगले परतून घ्यायचे. आता त्यात चिरलेला कांदा घालायचा. एक चमचा जिरे घालून हे मिश्रण छान परतून घ्यायचे. मंद आचेवर कांदा करपू न देता खमंग भाजून घ्यायचा. ही आपली फोडणी तयार झाली. आता कुकर मुरल्यावर त्याचे झाकण काढून त्यातील भाज्या स्मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या किंवा या भाज्या मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायच्या. आता या स्मॅश केलेल्या ग्रेव्हीमध्ये चवीनुसार मीठ घालायचे, एक चमचा गूळ पावडर घालायची, तयार केलेली फोडणी घालायची. आता हे मिश्रण छान ढवळून घ्यायचे. चटपटीत चमचमीत खमंग असा ग्रेव्ही मसाला तयार आहे. हा ग्रेव्ही मसाला भाताबरोबर तसेच भाकरीबरोबर खायला अप्रतिम लागतो. हा ग्रेव्ही मसाला नुसता प्यायलाही छान लागतो.
मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.